नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज मी सोमवार विशेष शंभू महादेवाचे अतिशय भावस्पर्शी असे भजन सादर करत आहे. भजनाचे गीतकार आहेत श्री प्रकाशजी गिरडकर सर. गिरडकर सरांच्या अप्रतिम लेखणीतून साकार झालेले अनेक भक्तिगीतं ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.
भक्त हो वाजवा ना टाळ मृदुंग, शिवशंकराची गाऊ भजने अभंग, शिवशंकराची गाऊ भजने अभंग. भक्त हो वाजवा ना टाळ मृदुंग, भक्त हो वाजवा ना टाळ मृदुंग, शिवशंकराची गाऊ भजने अभंग, शिवशंकराची गाऊ भजने अभंग. शंभू माझा देवाधिदेव, आम्हा भक्तांची अनमोल ठेव. शंभू माझा देवाधिदेव, आम्हा भक्तांची अनमोल ठेव. सदा राही हा भक्तांच्या संग संग, सदा राही हा भक्तांच्या संग संग. शिवशंकराची गाऊ भजने अभंग, शिवशंकराची गाऊ भजने अभंग. भक्त हो वाजवा ना टाळ मृदुंग, भक्त हो वाजवा ना टाळ मृदुंग, शिवशंकराची गाऊ भजने अभंग, शिवशंकराची गाऊ भजने अभंग. शंभू माझा दयाळू फार, आम्हा भक्तांचा करी उद्धार. शंभू माझा दयाळू फार, आम्हा भक्तांचा करी उद्धार. त्याच्या नामात होऊ सारे दंग, त्याच्या नामात होऊ सारे दंग. शिवशंकराची गाऊ भजने अभंग, शिवशंकराची गाऊ भजने अभंग. भक्त हो वाजवा ना टाळ मृदुंग, भक्त हो वाजवा ना टाळ मृदुंग, शिवशंकराची गाऊ भजने अभंग, शिवशंकराची गाऊ भजने अभंग.
भक्तांच्या संकटी धावतो हा, भक्तांच्या नवसाला पावतो हा. भक्तांच्या संकटी धावतो हा, भक्तांच्या नवसाला पावतो हा. चला उधळूया भक्तीचा सारे रंग, चला उधळूया भक्तीचा सारे रंग. शिवशंकराची गाऊ भजने अभंग, शिवशंकराची गाऊ भजने अभंग. भक्त हो वाजवा ना टाळ मृदुंग, भक्त हो वाजवा ना टाळ मृदुंग. शिवशंकराची गाऊ भजने अभंग, शिवशंकराची गाऊ भजने अभंग. शिवशंकराचे गाता गुणगान, भक्तजनांचं होई कल्याण. शिवशंकराचं गाता गुणगान, भक्तजनांचं होई कल्याण. शुद्ध करूया आपुले अंतरंग, शुद्ध करूया आपुले अंतरंग. शिवशंकराची गाऊ भजने अभंग, शिवशंकराची गाऊ भजने अभंग. भक्त हो वाजवा ना टाळ मृदुंग, भक्त हो वाजवा ना टाळ मृदुंग. शिवशंकराची गाऊ भजने अभंग, शिवशंकराची गाऊ भजने अभंग. शिवशंकराची गाऊ भजने अभंग. धन्यवाद.